नमस्कार, आज आपण बनवणार आहे गोकुळ अष्टमी स्पेशल शेवग्याच्या पानांची भाजी. त्यासाठी शेवग्याच्या पानांना धुवून बारीक चिरून घेऊ. आता दोन ग्लास पाणी टाकून पाच मिनिटासाठी झाकण ठेवून वाफवून घेऊ. आता पाच मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजीही चांगली वाफून झाली आहे. आता आपण भाजीच्या फोडणीची तयारी करायला घेऊ. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल, दोन मोठे बारीक चिरलेले कांदे लालसर होईपर्यंत परतवून घेऊ. आता त्यात चार ते पाच बारीक हिरव्या चिरलेल्या मिरच्या कांद्यासोबत परतवून घेऊ. आता आपला कांदा छान लालसर झाला आहे. आता वाफवलेली भाजी फोडणीत टाकून व्यवस्थित परतून घेऊ. त्यात थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता त्यात एक वाटी किसलेलं ओलं खोबरं मिक्स करून व्यवस्थित चांगलं परतून घेऊ. आता आपल्या शेगलाच्या पानांची भाजी मस्त तयार झालेली आहे. ही भाजी खायलाही पौष्टिक असते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि Madhuri's kitchenला सबस्क्राईब करा. आता आपली गोकुळ अष्टमी स्पेशल रेसिपी तयार झालेली आहे. त्यासाठी आपण काळ्या वाटाण्याचा सांबारा, आंबोळ्या आणि शेगलाची भाजी केलेली आहे. काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि आंबोळ्यासाठी आमचा पुढील व्हिडिओ पहा. त्यासाठी Madhuri's kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल.